नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr Akshay Todkar या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, माहीतच आहे आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात चाळीस वर्ष जुनी, सर्वात मोठी, सर्वात जुनी आणि खात्रीशीर रोपं देणारी आणि रोपांबरोबरच फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली आपली ही एकमेव अशी नर्सरी आहे. आणि आता आज आपण जे लोडिंग बघणार आहोत, आता बघू शकतो ह्या प्लॉटवर आपलं जे दोन गाड्यांचं ॲट ए टाईम लोडिंग चालू आहे. आता थोड्याच वेळात लंच ब्रेक पण होणार आहे. व्हिडिओ बनवत असताना आपल्याला लक्षात येईल. आता बघू शकताय तुम्ही, तर लंच ब्रेकच्या आधी आपली जी आता ही पहिली गाडी जी चालू आहे ते मोखाडा पालघरसाठी जी भरायची चालू आहे. आता ह्या मोखाडा पालघरचा विषय वेगळा आहे, कारण ही कंपनीची जे रोपं शेतकऱ्यांना फ्रीमध्ये वाटत असतात त्यासाठी दरवर्षी आपल्या नर्सरीतून जवळजवळ वीस पंचवीस लाखाची रोपं ते कंपनीवाली वाटत असतात वाडा पालघर या वेगवेगळ्या गावांसाठी. आणि साईडला आपण जी बघतोय दुसरी गाडी आहे ती आपली ही आटपाडी सांगोला ह्या भागासाठी आपली ही पर्सनल गाडी लोडिंग चालू आहे. तर आता हे लोडिंग म्हटलं तर चंदनाचं चालू आहे. आता ह्याच्यामध्ये इतर झाडं पण आपण लोडिंग करणार आहोत. आता ही बघू शकतो अशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं भरलेली आहेत, थप्पी बघू शकतो आपण. हे अशा पद्धतीनं रोपांचं लोडिंग चालू आहे. तर आता चंदनाबद्दल आपण डिटेल माहिती बऱ्याच व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा थोडंफार त्याबद्दल बोलणारच आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडला पूर्ण व्हिडिओ बघा, महत्त्वाचं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या ह्या ज्या नर्सरीची जी सर्व डिटेल माहिती आहे ती वेळोवेळी आपल्याला अपडेट होत असत्या, मिळत असत्या. आणि बघू शकतात आपला हा जो शेड आहे, बघू शकतोय पॉली हाऊस. आता हा एक शेड आहे आपला. अशी जवळजवळ आपल्या नर्सरीमध्ये पंचवीस तीस पॉली पॉली हाऊस आहेत. त्यामध्ये रोपं बनवण्याचं आणि जी नाजूक व्हरायटी आहे ती ठेवण्याचं काम किंवा जागेअभावी आपण इतर झाडंसुद्धा ठेवतोय. फॉर एक्झाम्पल चंदन असेल किंवा आता ही जंगली झाडं इकडे ठेवलेली आहेत. तर बघू शकतोय अशा पद्धतीनं आता हे जे दोन गाड्यांचं लोडिंग ॲट ए टाईम चालू आहे. आता चंदन म्हटलं तर आपल्याकडे Safed Chandan आणि रक्ती चंदन हे दोन्ही व्हरायटीचे प्लांट्स उपलब्ध असतात. आता जर Safed Chandan म्हटलं तर दहा ते बारा वर्षामध्ये येणारं आणि दहा ते बारा किलो माल मिळवून देणारं असं हे पीक आहे. आणि कमी कालावधीमध्ये येणारं चंदन म्हटलं तर Safed Chandan आहे. लागवड म्हटलं तर दहा बाय दहा, बारा बाय बारावर लागवड करायची आहे. एकरामध्ये साडेचारशे ते पाचशे रोपं बसतात. आणि दोन झाडाच्या मध्ये, दोन ओळीच्या मध्ये डिस्टर्ब नाही करायचं. दोन झाडाच्या मध्ये आपण कडुलिंब, मिलाडुबिया किंवा मोहगणी यासारखं कोणतंही आपण एक होस्ट प्लांट लावू शकतोय आणि त्यावरती झाड जगत असते. आता सुरुवातीला आपण बघू शकतो इथं जी मेहंदीसारखं जे प्लांट दिलेलं आहे ते त्याचं टेम्पररी जे होस्ट असतो किंवा प्रायमरी आपण होस्ट म्हणू तो असतो. त्यानंतर झाडं लावल्यानंतर आपल्याला झाडाच्या बाजूला अ, तूर आणि मका हे टोकायचं आहे. तर तो प-, तो एक दुसरा होस्ट झाला. आणि परमनंट होस्ट म्हटलं तर आपल्याला जसं बोललो तसं दोन ओळीमध्ये, दोन झाडामध्ये, दोन ओळी डिस्टर्ब न करता दोन झाडामध्ये, अ, कडुलिंब, मिल्याडुबिया, मोहगणी यासारखी आपल्याला वन शे व-, म्हणजे वन झाडं जी असतात की जी कमी पाण्यामध्ये येतात, फास्ट वाढतात आणि नेहमी हिरवीगार राहतात. कारण हे परजीवी आहे, सफेद चंदन जे आहे ते परजीवी आहे, हे महत्त्वाचं लक्षात घ्या. आणि हे त्या झाडाच्या मुळीवर जगत असतंय. आणि आपल्याला जनरली आज जर बघितलं तर आठ ते नऊ हजार रुपये मार्केट रेट आहे किलोचा सफेद चंदनाचा. श-, शेतकऱ्याला आपल्याला चाळीस पन्नास टक्के जरी पकडले तरी एका झाडाचे पस्तीस ते चाळीस हजार रुपये मिळायला मदत होते दहा वर्षामध्ये, दहा ते बारा वर्षामध्ये. आणि बघू शकतो आता आपल्या इथं जी सिस्टीम आहे ती कुठल्याही नर्सरीमध्ये नाही. जी रोपं आहे ती सॉर्टिंग करून देण्याचं काम चालू असतंय. असं सॉर्टिंग करून रोप दिल्यामुळे शेतकऱ्यांना रोपं खराब जात नाहीत आणि पुन्हा आपल्याकडं हे शेतकरी प-, खरेदी करत असतात. आता ही जी गाडीचं लोडिंग चालू आहे, साहेबांनी आत्तापर्यंत आपल्याकडनं टोटल पाच हजार रोपं घेतलेली आहेत. आता ही त्यांच्या शेजारी मित्र यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. आता बघू शकतो अशा पद्धतीनं जे आपलं गॅरंटेड काम असल्यामुळं ही परत परत ही आपल्याकडे अशी खरेदी होत असत्या. शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असू द्या, कारण आपली नर्सरी मोठी आहे, पस्तीस एकरात आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स मिळतात. आणि कोणत्या प्रकारचं तुमचं प्लांटेशन असू द्या, एक वेळ अवश्य नर्सरीला व्हिजिट द्या, येताना फोन करून या, अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर ऑनलाईनसुद्धा आपण बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर दोन ते चार दिवसात, जास्तीत जास्त आठ ते दहा दिवसामध्ये आपल्याला रोपं घरपोच येतात. तर आता सफेद चंदनाचं थोडक्यात झालं. आता रक्तीचंदनसुद्धा आपल्याकडं आहे. आता ह्या प्लॉटवर छोट्यामध्ये आपल्याला रक्तीचंदन दिसतंय. आपल्याकडे ॲक्च्युली रक्तीचंदन हे एक वर्ष, दोन वर्ष, तीन, चार असं मोठ्या साईजमध्ये पण उपलब्ध आहे. आता बघू शकतो इथं जे रक्तीचंदन आपल्याला थोडंसं दिसतंय, ह्या साईडला प्लॉट जे पट्टा आहे बघू शकतोय. तर आता हे अडचण असल्यामुळे आपण तिकडे जाणार नाही, पण थोडक्यात रक्तीचंदन हे आपट्याच्या पानासारखं गोल पान असतंय आणि सफेद चंदनामध्ये हा बेसिक डिफरन्स असतोय. बघू शकतोय की असं हे, अ, लांब बुळकं पान येतंय. तर आता हे आपट्यासारखं पान जे येतंय ते रक्तीचंदन आहे आणि त्याची जी लागवड आहे ती आपल्याला करत असताना दहा बाय आठ, नऊ बाय नऊ, दहा बाय दहा अशी करायची आहे. एकरामध्ये साडेचारशे ते सहाशे रोपं लागतात. आणि रक्तीचंदन म्हटलं तर लाँग टर्म म्हणजे पंधरा ते वीस वर्ष आपल्याला द्यावे लागतात. आणि रक्तीचंदनाचं जर म्हटलं तर सफेद चंदनाच्या कम्पेअरमध्ये जर बघितलं तर रक्तीचंदनाचे पैसे जास्त होतात. कालावधी डबल जात असला तरी इन्कमसुद्धा आपल्याला चार पट म्हटला तरी मिळतो, कारण हे झाड आपल्याला लाख दीड लाख रुपयाच्या घरात जाऊ शकते, पण त्याला पंधरा ते वीस वर्ष हा वेळ द्यावा लागतो. कारण रक्तीचंदन म्हटलं तर त्याचं जे उपयोग आहे तो पूर्ण मेडिसिनल असेल, कॉस्मॅटिक असेल किंवा फर्निचरसाठी लाकूड असेल, म्हणजे विविध गोष्टींसाठी त्याचं मुळापासून खोडापर्यंत सर्व गोष्टीचा वापर केला जातो. त्यामुळं आपल्याला त्याला चांगली डिमांड आहे मार्केटमध्ये. आता आपण जर पंढरपूरला गेलो तर रगत बाहुली जी आपण घेतो किंवा मिळते किंवा पावडर आता जी आपल्याला चंदनाची मिळते ती रक्ती चंदनाची असते. सफेद चंदन हे फक्त सेंटेड गोष्टीसाठी वापरलं जातं आणि रक्तीचंदन हे तुम्हाला लाकूड किंवा त्या पावडरचा चहा, सालीचा चहा, स जसा आपण अर्जुन झाडाचा, अर्जुन प्रकारचं एक झाड असतं, हे पण माहीत नसेल तर ॲडिशनल माहितीसाठी सांगतो की अर्जुनाचं जे झाड असतं, अर्जुन म्हणून आपण जे म्हणतो जंगली झाड आहे, तर त्याचे जशा सालीचा चहा पिला जातो, जसं की आता नोव्हेंबर ते जानेवारी हा म्हणजे थंडीच्या महिन्यातला कालावधी असतो त्यावेळेस ते पिला जातो. कारण हे रक्त जे आपलं गोठण्याचं जे प्रमाण असतं म्हणजे रक्तातील गोठळीचं प्रमाण कमी करण्यासाठी किंवा रक्त पातळ थोडक्यात आपण म्हणूया साध्या भाषेत करण्याचं जे काम आहे ते हे अर्जुनची साल करत्या. तसंच चंदनाची पण साल आपल्याला उपयोगात येत्या. तर मित्रांनो असं बरेच उपयोग असल्यामुळे हे चंदन कॉस्टली जातं आहे. आता आपल्याला बऱ्याच वेळा हा प्लॉट सेक्शन कवर करता येत नाही, त्यामुळे आपण चंदनाची माहिती घेत घेत हा प्लॉट कवर केलेला आहे. तर आता बघू शकतो आपल्याकडे विविध प्रकारची झाडं किती आहेत. तर अशा पद्धतीनं आता ही बघू शकतो. आता हे आपल्याकडे आता इथं आलोयच तर कामिनी म्हणून आहे. तर आता हे कामिनी आपल्याला हे बुक्यामध्ये आपण जे फुलाचा बुके जे आपण वापरतो भेट देण्यासाठी तर त्यामध्ये हे वापरलं जातं. बघू शकतो हे कामिनी प्लांट असतंय, चंदनासारखंच पान येतंय चपा चपटा असं लांबुळकं, पण दोन दोघांमध्ये डिफरन्स लगेच ओळखून येतो. तर ही मधुकामिनी आहे. आता बाकीची जी झाडं आहेत ती काय सगळे आपले इंडोअर म्हणजे घराच्या सावलीमध्ये येणारे अशी ही झाडं आहेत. आता डपनबेकी असेल, फिलोडेंड्रॉन असेल किंवा बरेच आता ब्रोकन हार्ट म्हणून आहे किंवा ड्रेसेनाच्या व्हरायटी आहेत. आता बरंच आहे, कारण झाडांच्या नावं पण भरपूर अशी वेगवेगळे आहेत. तर अशा पद्धतीनं आता बघू शकतो इकडं रॉडर मचेरासारखी झाडं असतील. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या आणि बरेच आपले चॅनलवर व्हिडिओ आहेत त्यामध्ये तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही ते सर्च करून बघू शकताय. वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळी माहिती दिलेली असत्या, तीसुद्धा तुम्ही पाहून अधिक माहिती मिळवू शकताय. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.